उत्पन्नावर आधारित आरक्षण व्यवस्था असावी अशा पद्धतीची एक याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आणि धक्का तेव्हा बसला जेव्हा सुप्रीम कोर्टाने ही याचिका स्वीकारली. ही याचिका स्वीकारल्यानंतर अनेकांना असे प्रश्न पडलेले आहेत की आता जातीनुसार आरक्षण नसणार तर ते आर्थिक निकषावर आरक्षण असणार. नेमका विषय काय तो सोप्या भाषेत आणि थोडक्यात समजून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जी जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे किंवा टाकलेली आहे त्या जनहित याचिकेचं टायटल काय आहे की SC आणि ST प्रवर्गातील उत्पन्नावर आधारित आरक्षण व्यवस्था असावी आणि त्यांचं म्हणणं हे सुप्रीम कोर्टानं ऐकलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टानं ऐकल्यानंतर त्या जनहित याचिका करणाऱ्यांचं म्हणणं काय आहे की हे तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घेतल्यानंतर याच्यावर सुनावणी करा आणि सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला आदेश द्या. ते आदेश कसे द्या की केंद्र सरकारने याच्यावर धोरण बनवावं. आता हे जे सगळं आहे तर याच्यामुळं अनेकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालाय की आता उत्पन्नावर आधारित म्हटल्यानंतर उत्पन्नावर आधारित आणि आर्थिक निकष या दोन वेगळ्या बाबी आहेत. उत्पन्नावर आधारित म्हणजे काय की सध्या जे ओबीसी आहे, ओबीसीला नॉन क्रिमिलेयर लागतं. नॉन क्रिमिलेयर म्हणजे काय की तो गरीब असलेला, त्याचं उत्पन्न कमी असलेला, त्याला म्हणतो आपण नॉन क्रिमिलेयर. म्हणजे ओबीसी प्रवर्गामध्ये जशी व्यवस्था आहे तशा पद्धतीची व्यवस्था SC आणि ST मध्ये आणावी यासाठी ती जनहित याचिका टाकलेली आहे. एक गोष्ट क्लिअर करून घ्या की SC आणि ST किंवा ओबीसी हे आरक्षण काढले जाणार नाही, आर्थिक निकषावर सरसकट आरक्षण दिल्या जाणार नाही. ती जी घटनेमध्ये तरतूद आहे ती तरतूद तशाच पद्धतीने राहणार आहे. फक्त विषय काय आहे की ज्या पद्धतीनं ओबीसीला नॉन क्रिमिलेयर लागू होतं, म्हणजे काय ओबीसी घटकातला XYZ व्यक्ती जर का खूप श्रीमंत असेल, तो कलेक्टर असेल, त्याच्याकडे चांगली संपत्ती असेल, त्याचं उत्पन्न दांडगं असेल, जास्त असेल, तर त्याला नॉन क्रिमिलेयर त्याला मिळत नाही. मग त्याला नॉन क्रिमिलेयर मिळालं नाही तर तो ओपनमध्ये जातो, म्हणजेच काय बाकीच्या ओबीसींना त्याचा फायदा होतो. अगदी त्याच पद्धतीनं या याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं आहे की SC आणि ST प्रवर्गातली अनेक लोक जे आता श्रीमंत झालेले आहेत, कोणी मंत्री झाले, कोणी कलेक्टर झाले आणि ते मंत्री कलेक्टर झाल्यानंतर त्यांना अर्थपूर्ण झालेले आहेत आणि त्यांचे सगळे सोयरे हे मराठा, ब्राह्मण वेगवेगळ्या समाजामध्ये झालेत, म्हणजे त्यांचा सामाजिक स्तर सुद्धा उंचावलेला आहे. परंतु सेम टाइमला सेम कंडिशनला SC आणि ST समाजातला इतर जो वर्ग आहे, म्हणजे SC आणि ज्यांना आरक्षण मिळालं त्याचा फायदा मिळाला, जे आर्थिक बाबतीत सधन झाले, जे सामाजिक पुढे गेले, परंतु त्यांचेच बांधव जे की SC आणि ST मध्ये आहेत त्यांना अजून त्या आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, तर तो त्यांना मिळाला पाहिजे. याकरता OBC मध्ये जशी नॉन क्रिमिलेयर पद्धत आहे तशा पद्धतीची पद्धत SC ST मध्ये आणावी आणि हे सुप्रीम कोर्टाला पटलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये दोन गोष्टी होतात, कुणीही जनहित याचिका टाकू शकतं. ती जनहित याचिका म्हणजे काय की जनाच्या हिताची, नागरिकांच्या हिताची याचिका कुणीही टाकू शकतं. मग दोन गोष्टी होतात, एक तर ती स्वीकारली जाते किंवा फेटाळली जाते. जर का तो जनहिताची असेल तर ती खरंच स्वीकारली जाते आणि ती जनहिताची नसेल, टाइमपास असेल, विनाकारण कोर्टाचा वेळ खराब होत असेल तर ती कोर्ट फेटाळून टाकते. पण आता ही स्वीकारली आहे, स्वीकारली म्हणजे काय की आता याच्यावर सुनवाई होईल आणि सुनवाई होऊन कदाचित कोर्ट केंद्र सरकारला सांगू शकतं की अशा पद्धतीचे धोरण बनवा. कारण की आरक्षणाचा हेतू काय आहे की जे लोक शेकडो वर्षापासून सामाजिक आर्थिक प्रवाहापासून दूर आहेत त्यांना योग्य प्रवाहामध्ये आणायचंय. मला सांगा, जर 100-200 लोक जर का आर्थिक आणि सामाजिक प्रवाहापासून दूर आहेत आणि त्यातले जर समजा 50 लोक प्रवाहामध्ये आले, बाकीचे 150 आलेच नाही अजून, मग ते 150 आणण्यासाठी जे 50 आलेत तर त्यांना जर नॉन क्रिमिलेअर पद्धत लावली तर बाकी सगळ्यांना न्याय मिळेल, बरोबर. आणि ज्याला नॉन क्रिमिलेअर लागलं त्याचे जर पुढे त्याचं उत्पन्न घटलं तर त्याला परत त्या SC STच्या reservation चा लाभ घेता येणार. अशा पद्धतीची ती जनहित याचिका आहे. आता दुसरा मुद्दा, आरक्षण हा हक्क आहे, आरक्षण हा हक्क आहे, अशा पद्धतीच्या अनेक वल्गना आपल्याला ऐकायला मिळतात. आरक्षण हा हक्क नाहीये, जो वंचित घटक आहे, जो वंचित समाज आहे त्यांना इतर लोकांच्या तुलनेमध्ये येण्यासाठी, जसं आपल्याला कलम 14 नुसार समानतेचं स्वातंत्र्य आहे, तर त्यांना त्या समानतेपर्यंत आणण्यासाठी ती केलेली एक तो अपवाद आहे, ती केलेली एक ती तरतूद आहे, त्याला तरतूद म्हणतात, त्याला हक्क म्हणत नाही. आणि जसं की आपलं कलम 19 नुसार आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तो आपला फंडामेंटल राईट आहे, ज्याला आपण हक्क म्हणतो. व्यक्ती स्वातंत्र्य हा झाला हक्क, आरक्षण ही झाली तरतूद. हे तुमच्या जे लक्षामध्ये घ्या. आता सुप्रीम कोर्ट याच्यावर काय निर्णय घेतं त्याची सुद्धा अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. एकंदर तुमचं जनमत काय आहे या विषयीचं, विशेष करून जे SC आणि ST समाजाचे लोक आपले व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी त्यांचं मत याच्याविषयी नोंदवणं गरजेचं आहे. त्यांचं मत काय आहे त्यांनी नक्की कमेंट्समध्ये नोंदवा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.